कसं केलं माहीत नाही आचारसंहितेत, पण जे महाराष्ट्रातल्या गुन्हे आहेत ते सगळे आजपर्यंत मागे घेतलेत. मग आता खरं आहे का खोटं मला आंतरवाली जोस्तर नाही माहीत, पण तसे मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली असं कळालं आणि त्यांचे प्रतिनिधी सुद्धा कोणीतरी आंतरवालीकडे निघाले असंही कळालं. हैदराबादचं गॅजेटही घेतो म्हणून सांगितलं. आता या आचारसंहितेत होतंय का, ते अधिकृत आहे का माहीत नाही, बघूयात गेल्यावर कळत. मग हेच जर त्याच्या अगोदर केलं असतं जमलं नसतं. परवा दिवशी कॅबिनेट सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी घेतली आणि काहीच केलं नाही, काहीच नाही केलं. मग घेतली कशा? मला अगोदर 2 दिवस सांगितलं होतं कॅबिनेट ही जी होणार आहे ती फक्त सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी होणार आहे. आमच्याकडून हुकलं म्हणजे विशेष अधिवेशनात आम्ही तो विषय नाही घेतला, पण आजच्या कॅबिनेटमध्ये घेणार आहे, नाही घेतला त्याच्यासुद्धा. जाऊ द्या, त्यांनी खोटे गुन्हे दाखल करून आपल्याला कायद्याने खेटायचं ठरवलं. कायद्याने आपण कायद्याने खेटू. आपल्याकडे खूप असं आहे, मराठ्यांनी नाही आता एक असं टाकलं. काय तर आहे तुमची राव, कोणी शिकेल आणि कोणी नाही तुम्हाला नाही. फॉर्मच भरायचं म्हणजे घराघरीशी एक. आणि तुम्हाला चिन्ह काय द्यायचं रे ते फॉर्म भरिलं. आता एका मतदारसंघातून जर 20,000 फॉर्म भरले तर नातू.